Hi friends, M K All Newsमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे M K All News. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती जी दोन हजार एकोणीसची भरती आहे ना मित्रांनो, त्यासाठी महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तर तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी की आठवड्यामध्ये दोन नाही तर तीन व्हिडिओ हमखास मी अपलोड करणार आहे. महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तर, यात गणित असणार आहे, विज्ञान असणार आहे, भरपूर काही बोललो होतो. ओके, तर आपण टप्प्याटप्प्याने घेणार आहे. ओके मित्रांनो, चला तर आपण चालू करूया महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तर. तर केशव कर्वे यांना भारत सरकारने कोणती पदवी देऊन गौरविले आहे मित्रांनो? तर भारतरत्न हा पुरस्कार देऊन केशव कर्वे यांना भारत सरकारने गौरवलेले आहे. ओके, पुढचा प्रश्न, सरपंच जो सरपंच असतो ना, सरपंच राजीनामा डॅश डॅश यांच्याकडे सादर करतात. त्याचा आन्सर आहे पंचायत समिती सभापती. तर तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, जो ग्रीन कलरचा बॉक्स करतो त्याचा तो आन्सर असणार आहे. असं चार ऑप्शन मी देणार नाही, डायरेक्ट उत्तर देणार आहे, म्हणजे पटकन आपल्याला लक्षात राहते. पुढचा प्रश्न आहे, विरुद्धार्थी शब्द ओळखा. शापचा विरुद्धार्थी शब्दान वरदान आहे मित्रांनो. ओके, स्टार्टपासून एंडपर्यंत बघा मित्रांनो, नक्कीच तुमचा फायदा होईल. पुढचा प्रश्न आहे, कोणता रक्तगट सर्वदाता आहे? म्हणजे स कोणता रक्तगट सर्वदाता आहे? तर ओ रक्त जो गट असतो ना तो सर्वदाता आहे, तो सर्वांसाठी चालतो. ओके, पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या दिवशी कृषी दिन म्हणून साजरा केला जातो? तर एक जुलै महाराष्ट्रात कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. हा प्रश्न तर भरपूर वेळा आलेला आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न, अंतरिक्ष आयोगाची मुलाखा मुख्यालय कुठे आहे? अंतरिक्ष आयोगाची मुख्यालय कुठे आहे? तर बंग बेंगलुरूमध्ये अंतरिक्ष आयोगाची मुख्यालय आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न, अरुणाचल प्रदेशाची राजधानी कोणती आहे? तर अरुणाचल प्रदेशाची राजधानी इटानगर आहे मित्रांनो. हा प्रश्न पण पडलेला आहे मागील भरतीलाचा. ओके, पुढचा प्रश्न, कोणत्या अवकाशयानाने पुढचा प्रश्न आहे, कोणत्या अवकाशयानाने मानव चंद्रावर गेला आहे? तर अपोलो अकरा तर यानाचं नाव आहे मित्रांनो. कोणत्या अवकाशयानाने मानव चंद्रावर गेलेला आहे? तर अपोलो अकरा ते यानाचं नाव आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय अर्थशास्त्राचे म्हणजे भारतीय अर्थशास्त्राचे जनक कोण? तर दादाभाई नौरोजी. ओके, भारतीय अर्थशास्त्राचे जनक आहेत दादाभाई नौरोजी. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिले झोपडपट्टी मुक्त शहर कुठले? तर देशातील पहिले झोपडपट्टी मुक्त शहर चंदीगड आहे मित्रांनो. ओके, तर पुढचा प्रश्न, देशातील पहिले देशातील पहिले सी सी टी व्हीच्या निगराणीत आलेले शहर सुरत. तर देशातील पहिल्या सी सी टी व्हीच्या निगरा निगराणीत आलेले शहर सुरत आहे मित्रांनो.
हा गुजरातमध्ये येतो. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिले वायफाय सुविधा देणारे रेल्वे स्थानक, तर बेंगलुरूमध्ये रेल्वे स्थानकावर देशातील पहिले वायफाय सुविधा देण्यात आलेली होती ते बेंगलुरूमध्ये. ओके, पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिले जनसुरक्षा कायदा करणारे राज्य, तर आंध्र प्रदेश. देशातील पहिले जनसुरक्षा कायदा करणारे राज्य ही आंध्र प्रदेश आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिले स्त्री बटालियन, तर बटालियन म्हणजे काय सर्वांना माहीतच आहे. तर देशातील पहिले स्त्री बटालियन राजस्थानमध्ये आहे, तर ह राणी हंडी राणी, ओके, तर ही राजस्थानमध्ये ते. पुढचा प्रश्न, देशातील पहिले होमिओपॅथिक विद्यापीठ, तर राजस्थानमध्ये आहे मित्रांनो हे पण देशातील पहिले होमोपॅथिक विद्यापीठ. पुढचा प्रश्न आहे, अठराशे एकोण साली अठराशे एकोणसत्तर साली महात्मा गांधींचा जन्म डॅश डॅश या ठिकाणी झालेला आहे. याचा आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये करायचा आहे मित्रांनो. अठराशे एकोणसत्तर साली महात्मा गांधीचा जन्म कुठं झालेला आहे किंवा या ठिकाणी झालेला आहे, याचा आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये करायचा आहे. तसेच मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याने अशा प्रकारचे न्यूज तुम्ही सहजपणे बघू शकता आणि पोलीस भरतीचा अपडेट आम्ही तुम्हाला ताबडतोब देऊ मित्रांनो. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. माझ्या चॅनलचं नाव आहे M K All News. Thank you for watching my video. Bye.